नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला शो बटनच्या मशीनबद्दल सांगणार आहे. बघा, ही माझी शो बटनची मशीन आहे. मी आत्ताच नवीन घेतलेली आहे. सारखं शो बटन करायला मला बाहेर खूप लांब जावं लागत होते, त्यामुळे मी माझी स्वतःच मशीन घेतलेली आहे. आणि कपड्याचे शो बटन करून लावण्यात खूप छान दिसतात. हे बघा, हे मोठे साईजचे शो बटनचे हे आहे. हे बघा, हे आपण खाली ज्या साईडनं शिवतो, हो दोन होले ते खालचं साईड आहे आणि हे प्लेन जे आहे ती वरती ती शो बटनच्या. हे बघा, हे अशा प्रकारचे त्याचे हे असे शो बटनचे मटेरियल असते. आता मी तुम्हाला हे बघा, हे छोटी साईज आहे एकदम. हे बघा, हे पण तसं हे प्लेन साईड हे आहे आणि हे होलचे आहे. आपण ज्या साईडनं शिवतो ते आहे. याच्यात अजून एक मोठी साईज पण येते याच्यापेक्षाही, या दोन्हीपेक्षा, पण ती माझ्याकडे सध्या नाही आहे आणि मला ते जास्त लागत नाही, त्याच्यामुळं मी काही ते घेतलेलं नाही तो डाय. हे बघा, हे डाय आहे मशीनचा, हे हे आणि हे स्प्रिंग आहे, त्यामध्ये हे असं हे टाकून हे बघा, हे असं दाबलं की हे होतं खालीवर. आणि हा एक डाय आहे, हा खालचा स्क्रू आहे, हे असं इथं फिट करायचा, हे बघ, त्याच्यात त्या होलमध्ये टाकायचा आणि फिट करायचा. आणि हे दुसरे डायचे हे एक पार्ट आहे, हे त्या होलमध्ये टाकून हे बघा हे करायचं. मी आता तुम्हाला शो बटन कसं तयार करायचं ते दाखवते. हे बघा, हा एक कपडा घेतलेला आहे मी डिझाईनचा आणि हे प्लेन साईड जी आहे ती वरती करायची आणि त्याला असं मध्ये शो बटन टाकून पूर्ण असं राऊंड राऊंड फिरून घ्यायचं, फिट्ट करायचं एकदम आणि त्याला दोऱ्यानं पॅक करून घ्यायचं पूर्ण. हे बघा, हे असा दोरा गुंडाळून घ्यायचा पूर्ण हे आहे. आणि मग ते जे दोऱ्याच्या खालची साईड जी राहील ती कट करून घ्यायची कपड्याची. हे बघा, दोऱ्याच्या खालून कट करायचं, थोडंसं कपडा राहू द्यायचा थोडा. हे बघा, हे अशा प्रकारे हे तयार होते. आता हे जे आहे हे आपण हे आता स्प्रिंग आणि हे इथं याच्यामध्ये असं ठेवायचं आणि हे जे आपण ठेवलेलं आहे ते हे उलटी साईड वर करायची आणि जी प्लेन साईड आहे ती खाली करायची. जे आपण ज्या साईडनं दोरा गुंडाळून घेतलेला आहे ते वरती करायचा आणि हे असे शो बटन त्याच्यात टाकायचं आणि त्याला प्रेस करायचं. थोडंसं जोरात प्रेस करावं लागते. हे बघा, हे बघा, हे अशा प्रकारे हे शो बटन तयार झालेलं आहे. एकदम मस्त आणि छान शो बटन तयार होतात. कपड्याचे शो बटन लावलेले जे आहेत ते फारच छान दिसतात ड्रेसला. आता हे दुसरं छोट्या डायचं हे पार्ट आहे. बघा, हे इथं हे असं फिट करायचं, ते पण मी तुम्हाला दाखवते छोटं शो बटन कसं करायचं ते. बघा, हे स्प्रिंग आणि हे त्याचा एक पार्ट आहे, हे त्याच्यामध्ये टाकून हे ठेवायचं असा. आणि हा एक हे बघा, असं टाकायचं त्याच्यामध्ये. आणि हे कपड्याचं तर शो बटन करून दाखवते. छोटी साईज आहे ही, ही पण फार छान दिसती ड्रेसला वगैरे. तुम्हाला जर समोरच्या साईडला लावायची असेल तर छान दिसते. बघा, हे प्लेन साईड व खालती हे करायची कपडे आणि त्याला आता हे कपडा असा गुंडाळून घ्यायचं पूर्ण आणि त्याला दोऱ्यानं पॅक करून घ्यायचं. काय अशा प्रकारे कच्चं एकदम असं लूज सोडायचं नाही, टाईट एकदम पॅक करायचं आणि हे असं हे कट करून घ्यायचं थोडासा कपडा सोडून अशा प्रकारे. आणि आता हे त्याच्यात उलट्या साईडनं टाकायचं, आपण जिकडून दोरा गुंडाळा ती वर आली पाहिजे साईड. आणि हे होलची पण जे वर असं थोडं उभं राहिलेलं असते ते खाली घालायचं आणि खोल साईड आहे ती वर करायची आणि हे असं त्याच्यावर ठेवून असं हे प्रेस करायचं. हे बघा, हे बघा, हे अशी शो बटन तयार झालं. एकदम मस्त शो बटन तयार होतं त्याच्यावर. हे बघा, मी हे सगळं अशा प्रकारचे हे शो बटन तयार करून घेतलेले आहेत. दोन दोन कलरमध्ये मला पाहिजे होते म्हणून मी दोन कलरमध्ये तयार करून घेतले. तुम्हाला माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते प्लीज मला सांगा.